समस्त मानवजातीला काळीमा फासणाऱ्या भोकर तालुक्यातील त्या दिवशीच्या त्या दुर्दैवी घटनेचे माहूर शहरामध्ये सुद्धा पडसाद उमटले. हे पडसाद निर्घृण कृत्य करणाऱ्या नराधमास त्वरित फासावर चढवा अशी मागणी माहूरकरांनी तहसीलदार सिद्धेश्वर वरणगावकर यांना 22 जानेवारी रोजी शुक्रवारी दिलेल्या निवेदनामधून केलेली आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी माहूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामधून तहसील कार्यालयापर्यंत निघालेल्या निषेध मोर्चामध्ये माहूरचे योगी श्याम भारती, माजी जिल्हा परिषद सदस्या विमल खराटे.
Maharashtra साधू संतांची भूमी म्हणून ओळखला जातो आणि या महाराष्ट्रामध्ये अतिशय निंदनीय आणि वाईट कृत्य घडलेले आहे. नांदेड जिल्ह्यातील भोकर तालुक्यातील दिवशी या गावी अतिशय लहान अशा चिमुरडीवर काही नराधमाने बलात्कार केला आणि तिला जीवे मारला. त्याबद्दल आम्ही सर्व एक <clears throat> समाजहित जोपासून सर्वांच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि त्या नराधमाला जास्तीत जास्त मोठी शिक्षा फाशीची व्हावी ही शासनाच्या दरबारी आम्ही विनंती करतो.
ज्या चिमुकल्या 5 वर्षाच्या मुलीवर ज्या अत्याचार झालेला आदिवासी मुलीवर, त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही हजर झालेलो आहोत. मन्यारवाडलू समाज अखिल भारतीय मन्यारवाडलू तालुका संघटक अध्यक्ष अशोक उप्पलवार यांच्याकडून आम्ही सर्व मन्यारवाडलू समाजाचे कार्यकर्ते तहसीलदाराला निवेदन देऊन या कृत्याचा जाहीर निषेध करत आहोत. आणि जर या मुलीला जर न्याय मिळाला नाही तर तालुक्यातील सर्व आदिवासी बांधव रस्त्यावर उतरून या घटनेचा तीव्र निषेध करतील आणि एक मोठं आंदोलन उभं करतील. या ताबडतोब न्याय मिळावा अशी आम्ही त्यांना विनंती करतो.
सत्य निर्मिती महिला मंडळ तालुका अध्यक्ष आणि मी पडशाहून या छोटूशा लेकराला इथे टाकून आलेली आहे. मला माहीत झालेलं आहे की असं झालं म्हणून मला माझ्या लेकराची सुद्धा काहीच काळजी राहिली नाही. कारण 3 वर्ष आणि 5 वर्षाच्या लेकरावर जेव्हा हे आपल्या भारत देशामध्ये असं होत आहे तर आपण काहीच करत नाही बा, घरातच बसत आहोत. म्हणून इथपर्यंत आम्ही आलो. कशासाठी पण नेहमी नेहमी आम्ही न्याय मागतो, पण न्याय दिल्या जाणार हे सांगता येते, पण न्याय मिळत नाही. प्रत्येक महिन्यात वर्षात काही ना काही असं महिलांवर अत्याचार होत आहे. महिलांतर दूरच आहे, लहान बाळावर, 5 वर्षाचा बाळ म्हणजे उगवती कळी, म्हणजे तिला म्हणजे जीवन काय आहे आणखी समजलं बी नाहीये. म्हणजे जेवणाचा डब्बा जर तिनं उघडला तर तिचं झाकण तिला लावता येणार नाही, पाण्याची बॉटल उघडली तर त्याचं झाकण लावता येणार नाही. त्या मुलीवर एवढा मोठा अत्याचार केल्यावर जर महिला इथपर्यंत आल्या नाही तर महिलांचं काहीच नाही. म्हणून मी इथपर्यंत आली आणि माझं एकच हे आहे की आज जे घडलेलं आहे ते परत होऊ नये ही नम्र विनंती सगळ्याकडून आणि सगळ्यांनी याकडे धाव घेतली पाहिजे आणि त्या मुलीला न्याय मिळालाच पाहिजे एवढी विनंती करते.
उपस्थित सर्व पक्षीय मान्यवर पदाधिकारी, बंधू आणि भगिनी, अत्यंत खेदाची आणि लांछनास्पद बाब आहे की भोकर तालुक्यातल्या दिवशी या गावात केवळ 5 वर्षाच्या अबोल आणि अजान बालिकेवर अत्याचार करून तिचा खून केला जातो. ही गोष्ट म्हणजे याला शब्द नाही आपल्याजवळ किंवा याला काय म्हणावं, अशा प्रकारची या क्रौर्याला काय म्हणावं अशा प्रकारचा शब्द देखील आपल्याजवळ नाही आहे. इतकी ही घृणास्पद बाब आहे आणि या घृणास्पद बाबीचा सर्व स्तरावरून निषेध झाला पाहिजे आणि तो निषेध माननीय तहसीलदाराच्या माध्यमातून नोंदवण्यासाठी त्यांना निवेदन देऊन आपण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. तेव्हा त्या निवेदनातून शासनाला एवढीच विनंती आहे की अतिशय जलद गतीनं न्यायालयामध्ये ही बाजू मांडून त्या नराधमाला कठोर शिक्षा, फाशीची शिक्षा व्हावी अशी विनंती या निवेदनातून केलेली आहे. धन्यवाद.
छाया राठोड, पद्मा गिऱ्हे, नगराध्यक्षा शीतल जाधव, रेणुका दीक्षित, दिशा शेख, फरजाना बी, शिवश्री बावने, संगीता पोले, शेख हसीना, सुभद्रा तुंबवार, सौंदर्या माळकरी, सुमित राठोड, निर्धारी जाधव, गोपू महामुने, मनोज कीर्तने, राजाराम गंदेवाड, विजय भगत, अशोक उपलवाड, नवनीत देवपुलवार, संजय बनसोडे, संतोष कमटेवाड, विनोद मार्गमवार, कैलास फड, हर्षदीप दीक्षित यांचेसह अनेकांनी सहभाग घेतला होता व आपला संताप व्यक्त केला. तहसीलदार सिद्धेश्वर वरणगावकर यांनी शहरवासियांचे निवेदन स्वीकारले.
भोकर तालुक्यातील दिवशी ह्या गावातील मुलीवर, 5 वर्षाच्या मुलीवर जो काल बलात्कार झालेला आहे त्याच्या निषेधार्थ आम्ही माहूर वासीय महिलांनी आज निषेध नोंदवला आहे. तरी सरकारने ह्याच्यावर काहीतरी ठोस उपाययोजना नाही तर मोठे आंदोलन करण्यात येईल आणि त्याला आमच्या समोर भर रस्त्यात त्याला फाशीची शिक्षा व्हावी. जर प्रत्येक वेळेस असंच त्यांना पाठीमागे टाकत गेले तर आमच्या महिलावर होणारे अत्याचार, अन्याय हे कमी होणार नाही. ह्याच्यासाठी आम्ही माहूरवासीय महिलांनी हा निषेध नोंदवला आहे.
इथे 5 वर्षाच्या मुलीवर जो बलात्कार झालाय त्याविषयी जाहीर निषेध आणि निवेदन प्लस आंदोलन करत आहोत. पण कुठपर्यंत करायचं आणि का म्हणून करायचं? 3 वर्षाच्या बालिकेपासून तर 75 वर्षाच्या महिलांपर्यंत जर अशा अन्याय होत असेल तर यानंतर आम्ही बोलूच नाही. कारण या जर देशामध्ये महिला सुरक्षित नसेल तर आम्हाला इथे बोलण्यासाठी काहीच उरलेलं नाही आहे. तरी पण या मुलीला न्याय मिळण्यासाठी आम्ही आमच्याच्यानी जेवढे झाले तेवढे प्रयत्न करूच, कारण ही घटना दिवसेंदिवस होतच चालली आहे, अशी होऊ नये. तरी पण माननीय आमचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी याकडे लक्ष देऊन तातडीने निकाल लावावा अशी आमची माहूरवासियांकडून एक कळकळीची विनंती.
Vidarbha न्यूज करिता माहूर येथून संजय घोगरे, जयंत गिऱ्हे व अनवर खिच्ची यांचा हा वृत्तांत.